नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. हात जोडा. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. निरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. दोक्षयाय नमः. नारसिंहाय नमः. अच्युताय नमः. जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. हरये नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. दोन्ही हात जोडा. आपल्या घरच्या देवतेचं, कुलदेवतेचं, आपापल्या आईवडिलांचं, गुरूंचं, माऊलींचं मनामध्ये ध्यान करायचं. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत्कर्मप्रधान देवताभ्यो नमः. विघ्नमस्तु. सुमुखैशिकदन्तस्य पुलगजकर्णकः लंबोदरच विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतृगणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशेतानि नामानि पठे शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्मितता संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. विष्णुर्विष्णुर्विष्णुः. उजवा हात पुढं करा, उजव्या हातामध्ये पाणी धरून ठेवा. तुमच्या नावाचा आणि गोत्राचा उच्चार करायचा. यजमान शर्मा अहम गोत्रोत्पन्नस्य काश्यप गोत्रोत्पन्न भारत गोत्रोत्पन्नस्य म्हणायचं. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां द्विपद चतुष्पद क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य श्री सद्गुरु महाविष्णू ज्ञानेश्वर महाराज देवता अखंडित पूर्णकृपा प्रसाद प्राप्त्यर्थम मनेप्सित मनोकामना सिद्ध्यर्थम प्रतिवार्षिक विहितम अष्टदशाह निळोबाराय गाथा पंचोपचारे पूजन महं करेशे. हातामधलं पाणी खाली सोडून द्या. कलशाला हळदी कुंकू व्हा. श्री वरुण देवताभ्यो नमः. हरिद्रां समर्पयामि. कुंकुमं न समर्पयामि. अक्षतां समर्पयामि. ॐ मुक्ता विद्रुमहे मनेल धवल छायैर्मुखे श्रीरक्षणैर्युक्तामिन्दुकलान् पद्ममुकुटां दत्त्वार्धवर्णात्मिकां गायत्रीं वरदां भयां कशकशा शुभ्रं कपालं गुणं शङ्खं चक्रमदारविन्दयुगलं हस्तैर्वहन्तीं भजे.
हो सगळं मांडा. भूर्भुव स्वः महागणपते नमः. आवाहनार्थे आसनार्थे अक्षतां समर्पयामि. गणपतीर्थे अक्षता व्हायच्या, हळदीकुंकू व्हायचं. भूर्भुव स्वः महागणपते नमः. हरिद्रां समर्पयामि. कुंकुमं समर्पयामि. दुर्वांकुरांश तुलसीदलपत्रं समर्पयामि. तुळशीपत्र व्हायचं. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः परमतपतये नमः लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः. भूर्भुव स्वः महागणपतये नमः. उद्बत्ती वनस्पतिरतोद्भूतो गन्धाढ्यगन्धोत्तमः आग्रेयस्रवदेवानां धूपोऽयं मृणां धूपं च दर्शयामि. भूर्भुव स्वः महागणपतये नमः. नैवेद्यार्थे गुडखाद्य नैवेद्यं निवेदयामि. चौकोनी मंडल करा, त्याच्यावर गुळ खोबरं ठेवा, त्याच्याभोवती पाणी फिरवा. ओम प्राणाय स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पाणीयं समर्पयामि. परत एकदा पाणी फिरवायचं, पुन्हा नैवेद्यम. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पाणीयं समर्पयामि. कर्पूरार्तिकदीपं दर्शयामि. नमस्कारं समर्पयामि. नमस्कार करा. भूर्भुवः स्वाहा महागणपते नमः. नमस्करोमि. नमस्करोमि. दिव्याला एक हळदी व्हा, एक फुल व्हा. भूदीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुर्व्ययः आरोग्यं देवत्रांश सर्वार्थांश प्रयच्छ मे. दीपदेवताय नमः. हरिद्रां समर्पयामि. कुंकुमं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. आज्यञ्जवर्तसंयुक्तमन्यनायोजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यं निमिरापः भक्त्या दीप प्रयच्छामि देवाय परमा. दीपोऽयं प्रतिगृह्यताम्. हे वस्त्र वरती मांडा, त्याच्यावर हा ग्रंथ ठेवा. तुमच्या ह्याच्यावर खाली मांडा, वरती. हो चालेल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री निळोबाराय देवताभ्यो नमः. हरिद्रां समर्पयामि. कुंकुमं न समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. एक फुल व्हा. उद्बत्ती ओळा. वनस्पतिरतोद्भूतगन्धाढ्यगन्धोत्तमः आग्रेयस्रपदेवानां धूपोऽयं मृगणां धूपं च दर्शयामि. तुळशीपत्र व्हा. नैवेद्यं गृहीतां देव भक्तिं मे चलाङ्गुरीप्सितं मे व्रं शर्कराखण्डखाद्यानि दधिक्षीरघृतानि च आहारं भक्ष्यभोजनं च नैवेद्यं मृगणां नैवेद्यार्थे पयो शर्करा निवेदयामि. त्र्यत्यन्तव्रतन्मर्षञ्जामि. ओम चौकोनी मंडल करा, त्याच्यावर पेढी ठेवा आहे. हे धरा.
हे पण ठेवा काका, त्याच्याभोवती पाणी फिरवा. श्री सत्यंदवर्धन परिसंजामि. ओम प्राणाय स्वापानाय स्वाहा व्यानाय स्वोदानाय समनाय स्व ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्यपानीयं समर्पयामि. परत एकदा पाणी फिरवायचं. पुनर्नैवेद्यम ओम प्राणाय स्वापानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वा समानाय स्व ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्यपानीयं समर्पयामि. मुखवासार्थे पूगी फलतांबूलं समर्पयामि. विड्यावर पळी भरून पाणी सोडायचं. समर्पयामि. विड्यावर पळी भरून पाणी सोडायचं. दास्यमलं दक्षिणां समर्पयामि. समर्पयामि. हो चालेल, नमस्कार करा, उभे राहा.
नाही, मी काय म्हणतो, आलेत का?
दीपप्रज्वलन करून घ्या.
ते आलेत का बघूया ना.
वारकरी शिक्षण संस्थेचे आदरणीय शिक्षक शांतिब्रह्म बाबा दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करत आहे. त्याचप्रमाणे तात्यांनाही विनंती करतो की आपणही ह्या ठिकाणी यायचं. कदम साहेब, बजरंग महाराजांनाही विनंती करतो की आपण पुढे येऊन दीपप्रज्वलन करायचं आहे. कदम साहेब दीपप्रज्वलन करत आहेत. ढोकले सर आपण या, सर आपण या.
ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले ज्ञानेश्वर महाराजांचे <clears throat> सेवक हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज हे ह्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याही हस्ते दीपप्रज्वलन झालेलं आहे. सर या तुम्ही पण. देशमाने साहेबांना मी विनंती करतो की आपण या. दत्ता हो आपण या. या वारकरी शिक्षण संस्थेचे परीक्षकही आज ह्या शुभ मुहूर्तावरती त्यांचं आगमन झालेलं आहे. वारकरी शिक्षण संस्थेचे चिटणीस नानाही ह्या ठिकाणी आहे. मी सर्वांना विनंतीपूर्वक या ठिकाणी पाचारण करतो की आपण दीपप्रज्वलन करण्यासाठी व्यासपीठाच्या बाजूला यायचं आहे. कीर्तनाच्या परीक्षेचा व्याप असतानाही या ठिकाणी संदीपन महाराज दीपप्रज्वलन करत आहे. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण मनशक्ती केंद्राचे प्रमुख असणारे संधान सरही या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे नानाही ह्या ठिकाणी दीपप्रज्वलन करतायत. सर्व श्रोत्यांना मी विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हायचं आहे.